संतांच्या भूमीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पंढरीत सोलापूर संपर्क प्रमुख माननीय महेश नाना साठे यांच्या मार्गदर्शनाखाली व शहर प्रमुख विश्वजीत मुन्ना भोसले कडून हलगीच्या तालावर फटाक्याच्या आतषबाजीत जंगी स्वागत. महाराष्ट्राची दक्षिण काशी आणि संतांची भूमी म्हणून ओळख असणाऱ्या पंढरपूर शहरात आषाढीनंतर प्रथमच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पंढरपूरमध्ये भक्त शिरोमणी संत नामदेव महाराज पुरस्कार प्रदान करण्यात आला. संत नामदेव महाराज यांचे वंशज असलेल्या नामदास परिवार प्रसाद महाराज अमळनेरकर, चैतन्य महाराज देगलूरकर, राणा महाराज लासकर यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. त्यामुळे सर्व शिवसैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले होते. तसेच पंढरपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शिवसेना लोकसभा प्रमुख महेश नाना साठे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना शहर प्रमुख विश्वजीत उर्फ मुन्ना भोसले यांच्या वतीनं महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अनाथांचे नाथ एकनाथ शिंदे यांचा वारकऱ्यांच्या वेशभूषात पगडी, वीणा आणि भला मोठा तुळशीहार देऊन शिंदे साहेबांचा सत्कार करण्यात आला. तत्पूर्वी शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करत जय जिजाऊ जय शिवरायच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी स्वागत करतेवेळी एकनाथ शिंदे यांच्यावर कार्यकर्त्यांकडून पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी फटाक्याच्या आतषबाजीत आणि हलगीच्या तालावर हजारोंच्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या स्वागतासाठी जमलेली तुफान गर्दी पाहता जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची युवकांमध्ये क्रेज वाढल्याचं दिसून येत आहे, असं प्रतिपादन शहर प्रमुख विश्वजीत मुन्ना भोसले यांनी केलं आहे.